होय हो, उद्यापासून पोरांची शाळा चालवणार आहे. मग संगीचा फराक बी पाक फाटलाय शाळेचा आणि वह्या बी आणायच्या त्या, मग जरा पैसे पाहिजे होतं.
होय ग, या महिन्यात जरा तंगी आहे, बघू की पुढच्या महिन्यात. मग जरा कोणाकडनं तर उसनं पैसे घेऊया काय?
नाही नको, आपण एक भाकरी कमी खाऊ, पर कुणाच्या दारात पैसे मागायला नको. असू दे, तुम्ही काळजी करू नका सा, मी करते काहीतरी.
बोला की ताई, काय दाखवू?
अहो काका, काय घ्यायचं नव्हतं, जोडवी मोडायची होती.
ठीक आहे, आणा. दोनशे रुपये होतात बघा.
दोनशेच होते, लय अडचण आहे. असू दे, द्या. चला पोरं, घाल चप्पल. दादा, पुरगीला एक शाळेचा फरक दाखवा की.
ह्या परिचय मापाचं पाहिजे का? दाखवतो की ताई.
अगं बाई, मोठा आहे बघ चांगला.
आय, एवढा मोठा फरक?
असू दे मुला, वाढत्या अंगाला मोठंच घ्यायचं असते. हे द्या. किती होते ती?
पन्नास रुपये होत्यात, देऊ?
अगं बाई, पन्नास होते ती. असू दे, द्या.
अय दाद्या, स्वयंपाक झालाय माझा, बस की जेवायला वाढती.
ए संगे, जरा शाळा वेळेचं बघ, बघल तेव्हा भांडी कुंडी खेळत असते.
संगे, मला वाढ जेवायला.
अय चाबऱ्या.
हे पाय काढ रे. हे जरा चहा चपाती खाऊन जावा, भुका लागते ते शाळेत परत. शुभ्या धर, तू बी एक चपाती खा.
अहो काकू, मी खाऊन आलतो घरनं.
अरे खा आता.
आता एवढं प्रेमानं देत तर खातो का?
धर, हे धर.
आय, नको मला चपाती.
अगं खा की, पार हाड दिसायला लागली ती.
अरे तुम्ही मग दोघं भांडू नका बघा.
इजा, हे बघ, वही आणले त्या दोनशे पेजेस आहेत त्या, तीनच आणले त्या. ह्याच्या अर्धा अर्धा भाग कर, एका एका विषयाला घाल. सहा विषय आहेत ना, जाते ती सहा महिने. मग बघू ह्या संपल्या की परत आणायला येईल. संगीच्या त्या पिशवीत घातल्या त्या तुझ्या बिवाया, तुला तीन आणल्या त्या, तुला तीन आणल्या त्या. हा काय, निम्म निम्म भाग करून घाला.